मुंबईतील शिवडीपासून ते नवी मुंबईतील न्हावाशेवापर्यंत जाणारा हा आहे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक. हा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू असून संपूर्ण जगातील सगळ्यात लांब समुद्रावरून जाणाऱ्या पुलांच्या यादीमध्ये हा पूल 12व्या क्रमांकावर आहे. या पुलाची एकूण लांबी 21.8 किलोमीटर्स इतकी असून त्यापैकी 16.5 किलोमीटर लांबीचा पूल हा समुद्रावर आहे. हा सेतू अधिकाधिक मजबूत करण्यासाठी अत्याधुनिक ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक म्हणजेच OSD तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे एका सर्वेनुसार तब्बल 17 आयफेल टॉवर्स इतकं रिन्फोर्समेंट स्टील आणि 4 हावडा ब्रिज इतकं स्ट्रक्चरल स्टील या पुलाचं बांधकाम करताना वापरण्यात आलंय. त्यामुळे पुढील जवळपास 100 पेक्षा जास्त वर्षांपर्यंत हा पूल मजबूत आणि सुस्थितीत राहील असं सांगितलं जातंय. या पुलाचं उद्घाटन दिनांक 12 जानेवारी 2024ला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आलं. पूर्वी शिवडीपासून ते नवी मुंबईला जाण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 तासांचा वेळ लागायचा, पण आता या सेतूमुळे दक्षिण मुंबईपासून नवी मुंबईला केवळ 20 मिनिटात जाता येणार आहे. इतकंच नव्हे तर दिवसाला जवळपास 70,000 वाहनं या पुलावरून प्रवास करतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा प्रकल्प विकसित भारताच्या दृष्टीने नक्कीच एक महत्त्वाचं पाऊल आहे.